मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील दहिवडी येथील पोलीस स्टेशनमध्ये एक अठरा वर्षांची मुलगी आणि एक विवाहित महिला बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल झाली आहे. मुलगी दहिवडी एस टी बस स्थानकातून बेपत्ता झाली आहे, तर महिला बिदाल येथून राहत्या घरातून बेपत्ता झाली. या प्रकरणी मुलीच्या आजीने तर महिलेच्या पतीने दहिवडी पोलिसांमध्ये फिर्याद दिली आहे. याबाबत दहिवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास दहिवडी येथील एस टी स्टँड परिसरातून कुमारी राधिका चंद्रकांत लांडगे, वय अठरा, राहणार आटपाडी, तालुका आटपाडी ही शौचालयास जाते असे सांगून निघून गेली आहे. ती अद्यापर्यंत आली नसल्याची तक्रार तिची आजी ताराबाई साहेबराव यादव, राहणार वरकुटे मलवडी यांनी दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली आहे. अधिक तपास ए एस I Sandeep Khade करीत आहेत. तर बिदाल येथून एक विवाहित महिला बेपत्ता झाल्याची तक्रार सत्तावीस डिसेंबर रोजी दाखल झाली आहे. पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास बिदाल गावाच्या हद्दीतून जयश्री अशोक मदने, वय पंचेचाळीस ही शौचालयास जाते असे सांगून निघून गेली आहे. ती अद्यापर्यंत आली नसल्याची तक्रार तिचा पती अशोक सदाशिव मदने यांनी दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली आहे. अधिक तपास पोलीस हवालदार बी एस खांडेकर करीत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.